तर हॅलो, मी तुमचा Kartik Chikhalekar, माझ्या युट्यूब चॅनल तुमचा स्वागत आहे. तर आज आहे 10वा दिवस, म्हणजे की शेवटची रात्र आणि जागरण आहे. आणि आमचे तर खूप पाहुणे येतात जागरणाला, कारण की आमचे ते शापूरचे पाहुणे पण येतात ना, चित्रात ते वगैरे. आता आम्ही आरती घेणार आहोत. आरती घेऊन मग जाऊ विकास नाना संचित. विकास नाना संचित ना मग डायरेक्ट चिंद्रणला जायचे. आणि मी तुम्हाला डेकोरेशन आज दाखवेन. मी पहिले का नाही दाखवला, कारण की कोण येणार नाही, डेकोरेशन बघूनच झालं असेल, म्हणून मी तुम्हाला आज डेकोरेशन दाखवीनच. आणि हा ब्लॉग आहे ना तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे याच्यात. तर चला आता आरती घेऊया या.
दुःखहर्ता.
तर काय आरती वगैरे झालेली आहे. आम्हाला जायचं विकास नाना संचिता आणि चेंदी आई संचिता. मी चेंदी आई आणि विकास नाना मी तुम्हाला दाखवीन आणि त्यांची पूर्ण फॅमिली मी तुम्हाला दाखवीनच. आणि आमचे तर पाहुणे आलेले आहेत, बघू शकता आमचे अनिल बाबा. आता चला काय आपण जाऊया विकास नाना संचिता. चला या. आता आम्ही निघलेलो आहे जायला, गाडीत बसलो, निघतो आम्ही आता विकास नाना संचिता. पहिले जाऊ विकास नाना संचिता, मग जाऊ चेंदी आई संचिता. चिंदी आई, चिंदी आई, चेंदी आई बघितलं असल, मी नाव ठेवलं त्याच्यात चेंदी आई, चेंदी आई. तर फायनली आम्ही पोचलेलो आहेत आमच्या चेंदी आई संचिता चिंद्रांना. चेंदी आई चिंद्रान, चेंदी आई चिंद्रान. तर त्याला तुम्हाला गणपती पण दाखवतो त्यांचा आणि तुम्हाला फॅमिलीची ओळख पण करून देतो या. हा बघू शकता, हा आहे त्यांचा, ते भारी आहे बघा.
या मंडळी.
बघू शकता आमची चेंदी आई.
हा.
हा, आणि आमची सोनू आत्या.
अरे बापरे, आणि काय बाबा शूटिंग माझा ह्यो अवतार आपला.
काय बरोबर.
बाबा गणपती भारी.
या आहे ना, लईच भारी केली. एक नंबर यायला पाहिजे आता.
तुमचं करणे आल्या दोघी जणी 3 नंबरला. एकदा पुढे द्या.
बसा. आता ही गँग.
तर गाईज आम्हाला टिकला लागलेला. तर गाईज आम्हाला नाश्ता दिलेला आहे, खाऊन घेते.
अरे स्माईल.
This is the samosa kachori.
ये.
Guys आता जेवायला बसलेलो आहे. या तुम्ही पण जेवायला. मस्त वरण भात, पापड आणि भाजी आहे, लोणचा. बस आता या आपण जेवूया. तुम्ही पण या जेवायला या.
बोलो लवकर जाना.
सांगायला लागते त्याला काय.
तर गाईज आता दर्शन वगैरे झाला, नाश्ता वगैरे केला आणि जेवलो पण. तर आता आम्ही चाललेलो विकास नाना त्यांची. तर आता जाता काही लोक झोपले, कारण की खूप जागरण केलं ना ताई, त्यामुळे ते झोपलेत 4 जण. म्हणजे की आमचा दादा, म्हणजे 2 दादा आहेत आणि 2 दिदी आहेत. तर नाव सांगायला मला काय टाइम नाही राहिला. आता जायचं पण आहे आम्हाला आणि परत कल्याणला पण जायचे डीजे आणायला. तर आता जातो आम्ही विकास नाना त्यांच्या इथं. चला बाय बाय बाबा.
बाबा.
बाबा पण जागरण झाला.
चला.
सावकाश जा.
अरे बाबा नको रे नको. आई ग देवा, लेकरं म्हातारं होऊ दे.
हा, जा जा सावकाश जा. जा सावकाश.
तर चला काही जाऊया आपण. तर काय जस्ट पोचलो आम्ही विकास नाना त्यांची तर. तर आता आपण जाऊया घरात त्यांच्या आणि दर्शन वगैरे घेऊ. चला या. मी तुम्हाला यांच्या फॅमिलीची पण ओळख करून देतो.
अरे मैं फोन पहली बार मैं तो बता दी।
चल कोई ना कोई ना कोई ना.
वैसे तेरे को इस सिवर के साथ काम क्या है?
आमचा चिकू बघू शकता, चिकू शेठ बोलत.
नाराज नाराज होतो.
तर काय या दर्शन घेऊया या.
पोरी हे नाही, तू नाश्ता तर कर. निघतच गेली. ते पाहिलं घालून.
बघू शकता किती मोठी मूर्ती आहे, 5.5 फुटाची आहे.
तुझी किती मोठी आहे?
आमची अडीच. तरी आता जरा बसून घेऊया. नानीने आम्हाला नाश्ता पाठवला दिलाय आणि बघू शकता आई पण वारकरीच बनवलेत. This is the tabla tabla. तरी आता बसूया. आपण आतमध्ये कोण कोण आहेत बघूया. पोले लाटत आहेत. या, या. का नाश्ता एवढा? हे आमची आई, म्हणजे की विकास नानांची आई आणि हे विकास नानांचे बाबा.
अच्छा, माहीतच नाही ना. अच्छा, ठीक बा.
आणि ही विकास नानांची वाईफ म्हणजे की माझी नानी. आणि पण ही विक्रम नानाची वाईफ म्हणजे की नानी. आणि हे आमची आत्या, बारकी आत्या आणि आमची लताई.
इकडे इकडे.
बघू शकता पावल्या लाटत आहेत. फॅक्टरी फॅक्टरी फॅक्टरी, मुलांची फॅक्टरी. आणि आमची रचना आत्या.
आणि लडकू.
लडकू, गुड्डू लडकू.
तो कोण आहे? तो बघ माग.
आणि तो लाडू लाचका लाचका. त्याला नाश्ता घेऊ. तुम्ही पण या, नाश्ता करायला या. तर आज आम्ही आज चिंद्रणला पण जाऊन आलो आणि विकास नाना यांच्या पण आलो, दर्शन वगैरे केला, नाश्ता पण केला. आता आम्ही डायरेक्ट चाललो घरी. घरनं आम्हाला परत कल्याणला जायचं आहे. कल्याणला दीडी आणायचे ना आम्हाला मोठा उद्याला म्हणून. तर चला सर्वांना बाय करतो आणि मग जातो. चला बाय बाय.
बाय बाय.
बघ कसं जास्त झाला. ते झोपला म्हातारा मुली. हा,
सगळ्या पोळ्या 5 तास लागतील येत.
दादा तुम्ही
चला बाय Bye bye.
Bye bye.
काय करा काय बोला काय.
Bye bye.
चला बाय बाय
Bye बोला जरा, बाय बाय बोला.
3.
तर काही तुम्ही बोललो ना तुम्हाला साऊंड घ्यायला आम्हाला कल्याणला जायचे आणि आम्ही आलेलो आहे. साऊंड बुक केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवणार नाही, सरप्राईज उद्या दाखवणार आहे. कधी? उद्या, कारण की उद्या विसर्जन आहे. आणि मला खूप म्हणजे असं वाटतं कधी लगेच दिवस गेले, 10 दिवस कधी गेले मला समजलं नाही. आणि आम्ही घेतलेला आहे तो आम्हाला कमी करून दिला, कारण की ते नव्हते आहेत ना विकास नानाचे मेवणे, म्हणजे माझे नानाच लागले. तरी आम्ही तुम्हाला त्यांच्याशी ओळख करून देतो. आणि इथे आहे ना सर्व इलेक्ट्रॉनिक्सचे भेटते, म्हणजे AC पासून तुम्हाला बाईक पर्यंत पण सर्व भेटते, सर्व बघू शकता बाईक आहे. आणि नक्कीच तुम्ही या शॉपला व्हिजिट करा निवलेला.
मागे.
आणि बघू शकता तिथे एकविरा इथे पण फोटो आणि शॉपचं नाव आहे बघा, आई एकविरा इलेक्ट्रॉनिक्स, बघू शकता तुम्ही.
रिमोट आहे, त्याच्यामध्ये अजून काय ॲप्स आहेत, अजून जास्त स्टोरेज आहे. असे 45,000 पर्यंत मॉडेल होतं, 43 मध्ये 28 पासून चालू होत आहे, तर 45 पर्यंत मॉडेल आहे.
आणि हे आहेत त्या शॉपचे मालक,
पण 44.
म्हणजे आमचे नानाच आहेत ते. तर आता चला, thank you नाना, तुम्ही आम्हाला डिस्काउंट मध्ये पण दिला, thank you नाना.
Welcome welcome.
आता साऊंड वगैरे घेतलेलं आहे, ते पॅक वगैरे केलं सगळं. आता फक्त आपल्या गाडीत टाकायचं आणि आपल्याला डायरेक्ट काळुंद्राला जायचं. तर चला बाय नाना, चला. आले तुफान किती जितना सोडली झेप घेतली आकाशी.
तीन.
निवालीवरची आम्ही घरीच निघलेलो, त्यावेळेस आम्हाला दिसला श्री आपला श्री मलंगगड.
तुला आल्यानंतर फोन करतो. कुठे तू येशील कुठे पण?
बघू शकता किती छान, आणि निसर्ग पण बघा हिरवा.
तू जाता ते पुन्हा. हा चालेल, मग ते फोन तू कुठे येशील पण?
आणि तिथं बघू शकता रोपवे पण गेलेला आहे,
चालेल चालेल, करतो.
किती वरती आहे बघा ना. आणि निसर्ग पण बघू शकता खूप छान आहे, हिरवा हिरवा निसर्ग.
आणि वरती
आपल्याकडे मस्त की घ्या घेऊ का?
तर आम्ही वरती नाही जाणार कारण की आम्हाला टाइम नाही, कारण की आमची इथं शापूरचे पाहुणे आलेले आहेत, मी दाखवीन तुम्हाला, रक्षित दृष्टी तर वगैरे आलेले आहेत.
माझी व्हिडिओ.
तर त्याला काय आता आपण निघूया घरी. आणि आमचा बाप्पा पण बसलेला आहे. बाप्पा बोलाल का आता आपला गणपती सोडून तुम्ही इकडे आल्या हो. तर चला गाईज आपण जाऊया घरी, चला. तर गाईज आम्ही 3 ठिकाण करून आलो, म्हणजे की कल्याणला गेलतो, कल्याणवरनं चिंद्राणला गेलतो, चिंद्राणवरनं मग आमच्या इथे गेलतो विकास नाना तिथं, तिथनं आलो आम्ही. आता थोड्याच वेळात आरती होणार आहे. हातपाय वगैरे धुतलं, मस्त फ्रेश झालो. मग पप्पा बोलले का चला मग आरती घेऊ. तर चला काय आता आपण आरती घेऊया चला. आणि ही बघू शकता आमची दृष्टी, पत्ती बोलतोय, ऐकल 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 हॅलो हॅलो. तर गाईज आज मी ढोलकी वाजवणार आहे. आता माझी बारी आहे, म्हणजे राजाचा सकाळची वाजवत आहे आणि मी संध्याकाळचे. तर या गाईज आता आपण ढोलकी वाजवूया.
गाड्या सुटल्या, सुंदर अशी लढत चालू झाली. इर्जा की मथुर, बकासूर की महबूब, सुंदर अशी लढत चालू झालेली आहे. गाड्या मालकाने लक्ष द्या, गाड्या मालकाने लक्ष द्या. तर काही आता 11:45 वाजले. आम्ही टाइमपास साठी पत्ती घेणार आहोत आणि थोड्याच वेळात आमची आरती पण होणार आहे. आणि खूप पाहुणे आलते, मी दाखवू नाही शकलो कारण की जाम पाहुणे आलती. तर आता या आपण आता पत्ती गेले. या, या, या. काय? हे मला नक्की जोड. कलर ये माया जायल्या गारण मग. This is the my पैसा देखो. आता थोड्या थोड्या आरती घेतो, जरा टाइमपास साठी पत्ती घेतो, मग नंतर आम्ही नाचणार. तर काही आता 12 वाजलेले आहेत. आता लवकर लवकर आरती घेऊ आणि पुढचा मी प्रोग्राम तुम्हाला दाखवणार आहे आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघायचा. आता मी तुम्हाला आहे ना पुढचा प्रोग्राम म्हणजे शॉर्टकटमध्ये दाखवेन, कारण की खूप मोठा होईल ब्लॉग त्यामुळे. तर चला काय जातं आरती घेऊया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता.
जय देव व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर मदनारी मनमोहना मुनिजय सुरकारी कोटी देवी जवाचे उच्चारी रघुतिलक रामदास अंत.
हा आहे जागरणाचा माझा स्पेशल लुक. आणि आरव पण बघू शकता. निक्की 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 बाई, हा काय प्रकार?
अरे बाई, हे काय प्रकार?
बुक्किश टेंगुळ कुलीगत कुलीगत धक्का बुक्किश टेंगुळ. धोका तर नाही दिला ना? नाही ना.
होईला घेऊन जा. हे घ्या.
बाई,
हे काय प्रकार आहे हे?
तू ये मला भेटायला, मी येईन तुला भेटायला.
चांगली चांगली बिग बॉस संपू दे.
बिग बॉस संपल्यावर तुला आठवण आल्यावर काय करशील? तू ये ना मला भेटायला, तू ये ना मला भेटायला, मी येईन ना तुला भेटायला.
मी तुझ्या घरी येईन.
तर गाईज, आता आम्ही सर्वकडनं आलो आणि आरती पण घेऊन झालेली आमची, म्हणजे शेवटची 12ची रात्रीची आरती होती, ती पण झाली, ती पण दाखवली तुम्हाला, सर्व दाखवलेलं आहे. आणि आज माझा जरा मुलगी टाईप लुक आहे. तुम्ही जर असाच सपोर्ट केला ना तर मी वेगळ्या वेगळ्या टाईप्सचे मी लुक बनवेल. तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी जाऊ द्या. आणि ज्यांनी पण हा ब्लॉग बघितलाच असेल त्याला माझ्याकडनं thank you.
माझ्याकडनं पण thank you.
आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.